तीर्थक्षेत्र आळंदी नगरीत श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या चरणी अत्यंत भव्य व भक्तिमय वातावरणात सुवर्ण कळस उद्घाटन सोहळा आणि ज्ञानेश्वरी ऑडिओ बुकचे प्रकाशन पार पडले. हा ऐतिहासिक व पवित्र सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये आशिम अवंतिका फाउंडेशनचे संस्थापक हाशिम पाटील व त्यांच्या पत्नी यांचा संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते विशेष गौरव करण्यात आला. त्याचबरोबर आशिम अवंतिका फाउंडेशनने या पवित्र कार्यात सर्वतोपरी योगदान दिल्याबद्दल मंदिर समिती व मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी फाउंडेशन व अध्यक्ष आसिम पाटील म्हणाले की भगवान पांडुरंग व संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर यांच्या दैवी आशीर्वादामुळेच आम्हाला या ऐतिहासिक सोहळ्यात सहभागी होऊन योगदान देण्याची संधी मिळाली. हा आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा व धन्यता लाभलेला क्षण आहे. या सोहळ्यामुळे संत परंपरेचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले असून भक्ती व संस्कृती यांचा अद्भुत संगम आळंदी नगरीत अनुभवायला मिळाला.
की देशामध्ये बोटावर मोजणारी मंदिरं आहेत की ज्या ठिकाणी संपूर्ण सुवर्णाचा कलश आहे आणि आज त्यामध्ये आळंदीची भर या ठिकाणी पडली आणि माऊलीच्या या मंदिराची भर पडली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे ऑडिओ बुक या ठिकाणी आपण तयार केलंय ते आपलं खूप मनापासून आभार मानेन, आपलं अभिनंदन करेन. आणि केवळ भारतीय भाषा नाही तर रशियन असेल, स्पॅनिश असेल, जर्मन असेल, फ्रेंच असेल, इटालियन असेल, अशा सगळ्या भाषांमध्ये हे तत्वज्ञान या ठिकाणी आणण्याचं काम करण्यात आलं. मला असं वाटतं हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून मी खरोखर आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
तुम्हाला देखील धन्यवाद देतो. तुम्ही ज्ञानेश्वरीच्या ऑडिओ बुकचं या ठिकाणी म्हणजे आपण ते तयार केलं, मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते सुरू झालं, एक मोठी सुरुवात आहे. आजच्या काळात ज्ञानेश्वरी नव्या पिढीला माहीत करून द्यायची असेल, नव्या पिढीपर्यंत पोहोचवायची असेल तर हे खरं म्हणजे हे आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे आणि ती तुम्ही पूर्ण केलेली आहे.